नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये आता एक एस आर एचा विषय आपण बोलणार आहोत. एस आर ए संजय नगर म्हणजे सेक्टर बावीस ज्याला आपण म्हणतो, निगडी ओटा स्कीम सेक्टर बावीस, तिथला संजय नगर हा जो भाग आहे त्याच्यापुरता हा लिमिटेड विषय फक्त आपण बोलणार आहोत. तसा संपूर्ण सेक्टर बावीस हा शंभर एकराचा आहे, म्हणजे महापालिका कर्मचाऱ्यांचे, सफाई कर्मचाऱ्यांचे वसाहतपासून तर तो संपूर्ण सेक्टर बावीस पुनर्वसन झालेला एरिया तिथपर्यंत. संजय नगरचा हा विषय यासाठी चर्चेला घेतलेला आहे की या संपूर्ण स्कीममध्ये की आता एकोणनव्वदला बांधलेली घरं आहेत, त्या घरांचं पुन्हा पुनर्वसन करण्यासाठी तिथे एस आर ए राबवायचा प्रयत्न चाललेला आहे. एकशे सदुसष्ट घरं आहेत, परंतु तिथे एकशे सत्याऐंशी घरं दाखवून दोनशे सत्याऐंशी एकशे सदुसष्टची दोनशे सत्याऐंशी दाखवून तिथं त्यांना पुनर्वसन करण्याचा एस आर एचा जो प्रकल्प आहे त्याला क्षेत्रीय अधिकारी जे आहेत संबंधित त्यांनी मंजुरी दिली, झोनीपोनी मंजुरी दिली आणि एस आर एने पण मंजुरी दिली.
दोनशे
अशा प्रकारे सगळ्यांनी मंजुरी दिली, पण पण स्थानिक नागरिकांचा त्याला कडवा विरोध आहे, एस आर ए नकोय. या संदर्भामध्ये अनिल अंबादास साळवे हे सुभेदार ऑनररी लेफ्टनंट निवृत्त आहेत, ते स्वतः या संदर्भामध्ये सगळ्यांच्या वतीने आता जाब विचारतायत, बोलतायत. त्यांनी कोर्टामध्ये सुद्धा केस दाखल केलेली आहे, एस आर एच्या कोर्टामध्ये केस आहे. त्यांनी महापालिका आयुक्त, झोनीपू, नंतर एस आर एचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यापर्यंत अर्ज विनंत्या सगळं काही करून पाहिलेलं आहे. त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत की खोटेपणा किती आहे, लोकांना एक प्रकारे बेघर करण्याचा हा दुसरा एक प्रयत्न आहे. आधी आपण रावेच विषयासंदर्भामध्ये बोललो होतो, आता ह्या विषयासंदर्भात त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अनिलजी, नेमका प्रकार काय आहे संजय नगरचा हा जो विषय आहे, नेमका विषय काय थोडं समजून सांगा मला.
मी स्वतः अनिल अंबादास साळवे, सुभेदार ऑनररी लेफ्टनंट निवृत्त. मी देशाची तीस वर्ष सेवा करून एकतीस मे दोन हजार चोवीसला रिटायर्ड झालोय आणि मी स्वतः संजयनगर सेक्टर नंबर बावीस चा रहिवासी आहे. ज्यावेळेस मी रिटायरमेंट आलो तेव्हापासून बघतोय की सगळीकडं लोकांमध्ये संभ्रम पैदा म्हणजे असं झालं, निर्माण झालाय की S R A S R A S R A. मी सांगू इच्छितो, ज्यावेळेस मी लहान होतो एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आम्ही एकोणनव्वद पूर्वी आम्ही सेक्टर नंबर सत्तावीस प्राधिकरण म्हाळसाकांत शाळेच्या समोर आम्ही तिथं राहिलो होतो.
अच्छा,
आमच्या झोपडपट्टी होती तिथं. ती झोपडपट्टी कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष आम्ही तिथं राहिलो. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने आणि नगरपालिकेने नगरपालिकेने महाराष्ट्र शासनाकडे एक अहवाल सादर केला की झोपडपट्टी पुनर्वसन झालं पाहिजे, झोपडपट्टी मध्ये जे लोक राहत आहेत त्यांना चांगलं घर मिळालं पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये, ज्यांच्या राहण्यामध्ये, त्यांच्या सगळ्यांमध्ये एक अं, चांगल्या प्रकारची स्टँडर्ड अप झालं पाहिजे.
बरोबर, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढलं.
त्यासाठी महानगरपालिका एकोणीसशे शहात्तर साली ज्यावेळेस महानगरपालिका होती त्यावेळेस महानगरपालिकेने
शहात्तरला नगरपालिका होती, शहाऐंशीला नंतर ब्याऐंशीला महापालिका, शहाऐंशी
ब्याऐंशीला नंतर महापालिका झाली, त्यावेळेस त्यांनी एक अहवाल सादर केला आणि प्राधिकरणाकडनं शंभर एकर जमीन विकत लीज डीडवरती घेतली. लीज डीडवरती घेतल्याच्या नंतर एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीला त्यांनी एक प्राधिकरणाकडनं प्लॅन पास करून घेतला आणि सेक्टर नंबर बावीस मध्ये त्या प्लॅननुसार तेहतीसशे तेहतीस वोटे बांधून घेतले आणि त्याच्यावरती प्राधिकरणामध्ये सेक्टर नंबर बा सत्तावीस, सेक्टर नंबर सव्वीस, पंचवीस, चोवीस अशा जे काही पाच सात आठ झोपडपट्ट्या होत्या त्या झोपडपट्टी वासियांना पुनर्वसन केलं.
हम्म
त्या पुनर्वसन कायद्याअंतर्गत आणि कायदेशीररित्या पुनर्वसन करताना <clears throat> पालिकेने प्रत्येक झोपडपट्टी धारकास पक्क्या स्वरूपाचं घर बांधण्यासाठी चार अँगल, लोखंडाचे अँगल, सात पत्रे आणि रोख रक्कम पाच हजार रुपये, त्यानंतर दहा बाय दहाचा ओटा, एक बाय दीडचा संडास, दहा बाय चौदाची मोकळा भूखंड असा प्रत्येकाला दिला.
प्रत्येकाला दिला.
ज्यावेळेस तो प्रत्येकाला दिला त्यावेळेस त्यांच्याबरोबर एक करारनामा केला गेला. त्या करारनाम्यामध्ये त्यांना लिहून देण्यात देण्यात आलं की धोरणात्मक निर्णयानुसार एक अहवाल बनवला गेला स्टँडिंग कमिटीचा, त्याच्यामध्ये एक धोरणात्मक निर्णय घेतला गेला आणि त्या निर्णयानुसार झोपडपट्टी धारकास मालकी हक्काचे घर देण्यात येत आहे.
हम्म
आणि जो काही भूखंड दिला होता, जे काही पत्रे दिले होते, जे काही अँगल दिले होते, जे काही रक्कम दिली होती, ह्याचा एक ताबा पावती म्हणून प्रशासनाने, प्रशासकीय अधिकाऱ्याने दहा रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती जो मी तुम्हाला सादर केलाय सर, दाखवलाय सुद्धा, ठीक आहे, ह्याच्यावरती त्यांनी सगळं काही आम्हाला दिलं आणि आमचं पुनर्वसन सेक्टर नंबर बावीस मध्ये केलं.
हम्म बरोबर बरोबर. हम्म केलं तिथे
सेक्टर नंबर बावीस मध्ये ज्यावेळेस आमचं पुनर्वसन केलं, दिलेल्या पैशात आणि दिलेल्या पत्र्यात आणि दिलेल्या अँगलमध्ये आम्ही सिमेंटचे आणि विटा बांधकामाचे करून घरं बनवून तिथं राहायला सुरुवात झाली. त्या राहण्यासाठी पालिकेने सरकारी शाळा, सरकारी हॉस्पिटल, पोलीस स्टेशन, प्रशस्त रस्ते, ड्रेनेज, पाणी, लाईट, बौद्ध विहार, गार्डन्स, व्यायामशाळा ह्या सगळ्या आम्हाला सुखसुविधा पुरवल्या आणि त्याचा आम्ही उपभोग घेत आहोत.
सुविधा दिल्या.
पण दोन हजार तेवीस मध्ये झोपडपट्टी निर्मूलन विभाग, महानगरपालिका पिंपरी चिंचवड, झोपडपट्टी निर्मूलन विभागाचे सहाय्यक आयुक्त बोदडे, अण्णा बोदडे यांनी एक अहवाल बनवला की ही जी पुनर्वसन केलेली वस्ती आहे ती सदृश गलिच्छ आहे आणि त्या अहवालावरती एस आर ए पुणे प्राधिकरण यांनी स्थळ पाहणी अहवाल बनवला की ही सदृश गलिच्छ वस्ती आहे.
हम्म हम्म
सद्य परिस्थितीमध्ये प्रत्येकाच्या ऐपतीप्रमाणे एकोणीसशे एकोणनव्वद पासून आज दोन हजार पंचवीस आहे, ह्या काळामध्ये लोकांची उन्नती होत गेली, लोकांचं मुलं शिकत गेले, त्यांच्यामध्ये प्रगती होत गेली. त्या प्रगतीच्या कारणाने त्यांनी आपल्या ऐपतीनुसार सिमेंट कॉन्क्रीटची, स्लॅबची, आरसीसीची घरं बनवून आता बांधलेली आहेत आणि ती बांधलेली असताना प्रशस्त गार्डन्स आहेत, प्रशस्त बौद्ध विहार आहेत, हे सगळं काही असताना प्रशस्त शाळा आहेत, प्रशस्त दवाखान्याची तिथं सुखसुविधा आहे, स्मशानभूमी आहे.
बांधले तिथे.
ह्या सगळ्या काही गोष्टी असताना सदृश गलिच्छ वस्ती असा बोगस अहवाल बनवला आणि तो अहवाल एस आर ए कडे सादर करून तिथं एस आर ए गृहप्रकल्प राबवण्याची कटकारस्थान रचलं, जेणेकरून संजयनगरमध्ये पूर्ण दलित आणि बौद्ध समाजाचे लोक राहत असताना त्यांच्या अनानीपणाचा फायदा घेतला, <clears throat> त्यांचे त्यांचा विश्वासघात केला, त्यांना आमिष दाखवून त्यांच्याकडनं खोटे सह्या आणि खोटे फॉर्म भरून घेतले आणि त्यांची फसवणूक केली.
बर.
माझं एक म्हणणं आहे सर, प्रशासनाकडं आणि पिंपरी चिंचवड पोलीस शहर आयुक्तांकडं, पोलीस आयुक्तांकडं की अॅट्रॉसिटीनुसार ज्यांनी ज्यांनी आमची फसवणूक केली त्यांच्यावरती अॅट्रॉसिटीनुसार गुन्हे दाखल व्हावेत आणि त्यांना दलित बौद्ध समाजाच्या लोकांना न्याय मिळवून द्यावा.
अच्छा, म्हणजे आता हे सगळं तुमच्याकडून सर्वेक्षण झालं त्यांचं, त्यावेळेस त्यांनी खोटे भरून घेतले, पण सगळ्यांच्या सह्या वगैरे असतील ना त्याच्यावरती?
खोटे अहवाल केलेत सर. सर त्याच्यावरती सगळ्यांच्या सह्या नाहीयेत सर. कारण काय आहे की ज्यावेळेस एस आर ए हा प्रकल्प किंवा हे मॅटर ज्यावेळेस मला कळालं त्यावेळेस मी एकोणीस तीन दोन हजार पंचवीस ला एस आर ए ने अंतिम नोटीस संजय नगरसाठी काढली.
बरं. हम्म.
संजय नगरसाठी अंतिम नोटीस काढली असता तीस दिवसाचा टाइम होता. त्या तीस दिवसाच्या टायमामध्ये
हम्म हम्म.
अपील दाखल करायची होती शिखर तक्रार समिती बांद्रेमध्ये, जे एजीआरसी कोर्ट आहे.
बरं. हम्म.
तर मग मी ती हे घेतली, ती अपील घे, जी नोटीस आली आम्हाला पाठवली होती ती नोटीस भेटली. ती नोटीस ही चुकीची आहे. त्या नोटीसमध्ये लिहिलेलं आहे त्यांनी की यापूर्वी मनपाने पुनर्वसन केलेले क्षेत्र वगळून, जर वगळून असेल तर पुनर्वसन आमच्या संजयनगरचं झालेलं आहे, तर मग त्यांनी त्या नोटीसमध्ये लिहायला पाहिजे होतं की संजयनगर वगळून.
अच्छा.
तिथंही आमची फसवणूक झाली. त्याच्यानंतर चतुर्सीमा लिहिल्यात एकता चौक ते तळवडे शिव, मग एकता चौक ते तळवडे शिवच्या दरम्यान संजयनगर येत आहे, मग त्यातही आमची फसवणूक झालेली आहे.
हम्म.
तर ही फसवणूक
तुम्ही कोर्टात गेलात, कोर्टात काय सुनावणी झाली?
कोर्टात गेलो, कोर्टात सुनावणी नाही झाली अजून आमची सुनावणी. त्यावेळेस मग मी ती अपील घेतली. संजयनगर वासियांचे एकशे सदुसष्ट वासियांचे जे मूळ वटाधारक आहेत, जे महानगरपालिकेने अधिकृत ज्यांचं पुनर्वसन केलं ते लोक एकशे सदुसष्ट वटे, त्या लोकांच्या वतीने मी एस आर एच्या कोर्टामध्ये अपील दाखल केली की आमच्या बरोबर जी काही धोकाधडी झाली, जी काही दलित बौद्ध समाजाच्या लोकांबरोबर अत्याचार अन्याय झालाय, जे काही मालकी हक्काचं घर आम्हाला नगरपालिकेने दिलेलं आहे, नगरपालिकेने आमचं एक वेळेस पुनर्वसन केलेलं आहे, आम्हाला दुबारा पुनर्वसन करण्याचा कायद्यातही तरतूद नसताना जे काही तुम्ही बोगस काम केलंय ते बोगस काम तुम्ही
हम्म हम्म.
बघून आणि एस आर ए आणि झोपडपट्टी निर्मूलन विभागाने जो अहवाल दिलाय तो खोटा आहे. तुम्ही जे ते अपील केलं, ते अपील केल्याच्या नंतर त्या अपीलला मला अपील नंबर एकशे एकोणसाठ दोन हजार पंचवीस दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस असा अपील मला मिळाल.
अच्छा, तुम्ही ते अपील केलंय.
मी दाखल केल्याच्या नंतर परत त्या अपिलावरती ज्यावेळेस मला तिथं जायचंय किंवा त्यांनी मला बोलवावं की की मी ह्या आरोपींना ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप केलेत त्यांनी ही केस स्टार्ट करावी, ती त्यांनी स्टार्ट केलेली नाहीये, अद्याप सुनावणी चालू केलेली नाहीये.
अद्याप सुनावणी म्हणजे सुरुवात बाकीचे
त्या अगोदर मी त्या नंतर पाच पाच दोन हजार पंचवीस ला परत एस आर एनी एक नोटीस पाठवली. त्या नोटीसलाही मी अटॅच करून interim stay stay application S R A कोर्टात एजेआरसी कोर्टामध्ये दाखल केले, पण त्याच्यावरती अजूनही काही सुनावणी झालेली नाही.
त्याच्यावर पण नाही.
मग त्यानंतर कुठंच वाट सापडेना म्हणून मी एस सी एस टी आयोग महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य जाती अनुसूचित जाती आयोग यांच्याकडं निवेदन सादर केलं.
अच्छा, राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग,
त्या निवेदनामध्ये लिहिलं मी की दलित बौद्ध समाजाच्या लोकांना जाणून बुजून कटकारस्थान करून मालकी हक्काच्या घरातून बे बेघर भूमिहीन करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये मी पूर्ण भूमिका मांडली की एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये जर माझं पुनर्वसन झालेलं आहे, ठीक आहे, तर मग ते दुबारा पुनर्वसन नको.
आता परत कसं, बरोबर.
त्यावेळेस एस सी एस टी आयोगाचे उपाध्यक्ष श्री ॲडव्होकेट धम्मपाल मेश्राम साहेब यांच्याकडे ज्यावेळेस मी निवेदन दिलं, त्यांना मी माझी बाजू समजून सांगितली, त्यांनी माझी बाजू ऐकून घेतली आणि त्यावेळेस उपाध्यक्ष साहेबांनी सगळ्या जे जे त्यामध्ये आरोपी आहेत त्या सगळ्यांना नोटिसा पाठवल्या.
हम्म
त्यामध्ये आयुक्त पिंपरी चिंचवड शहर, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड शहर, त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण पुणे आणि मुख्य तक्रार समिती शिखर तक्रार समिती बांद्रे मुंबई या सगळ्यांना नोटिसा पाठवल्या आणि माझ्या विषयाअंतर्गत जो मी अर्ज दिला होता त्या अर्जाची कॉपी त्यांना पाठवली आणि त्या अनुषंगाने तुमचा अहवाल सादर करा असे आदेश दिले.
येस सर. अच्छा, तो अहवाल सादर झालाय,
अहवाल सादर झाला. त्यानंतर परत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडून सगळ्यांना नोटिसा गेल्या की एक सामूहिक बैठक किंवा जे काही प्रकरण आहे त्या प्रकरणाची पूर्ण रूपरेखा बघण्यासाठी ह्या सगळ्या आरोपींना म्हणजे महानगरपालिकेचे आयुक्त, एस आर आयुक्त, शिखर तक्रार समितीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि पिंपरी चिंचवड शहर पोलीस आयुक्त या सगळ्यांना नोटिसा गेल्या.
बरोबर.
नोटिसा गेल्याच्या नंतर दहा तारखेला दहा जून
अच्छा, सगळे हजर होते.
सगळे तिथं हजर असताना महानगरपालिकेच्या झोपडपट्टी निर्मूलन विभागाचे जे सहाय्यक आयुक्त आहेत अण्णा बोदडे हे तिथं हजर होते. एस आर ए पुणे तर्फे तहसीलदार मॅडम तिथं हजर होत्या.
Pimpri Chinchwad शहर हा हे सगळे अधिकारी तिथं हजर होते.
नाही, असू दे, आपल्या हजेरीचं नाही झालं काय तिथं नेमकं?
हे अधिकारी हजर असताना ज्यावेळेस आम्ही समोर साहेबांनी आमची
बाजू ऐकली तुमची
माझी जी बाजू ऐकली, जी माझी बाजू होती ती मी साहेबांसमोर ठेवली की साहेब हे सगळं काही प्रकरण ह्या पद्धतीत होतं, दलित बौद्ध समाजाच्या लोकांची फसवणूक आणि अं, त्यांच्यावरती अन्याय अत्याचार होतोय आणि हा अशा अशा पद्धतीने होतोय, जे मी आता तुम्हाला बोललो की जे जेणेकरून आमचं पुनर्वसन झालेलं आहे.
होतोय, बरोबर.
आमच्या वस्तीमध्ये जी सद्य परिस्थिती आहे त्याचे कलर फोटोग्राफ्स मी घेऊन गेलो होतो, ते सगळे ठेवले. अण्णा बोदडे साहेबांनी बनवलेला अहवाल त्यांच्या समोर ठेवला, एस आर एनी स्थळ पाहणी केलेला अहवाल त्यांच्या समोर ठेवला. आणि हे सगळं पाहता मेश्राम साहेबांनी, अध्यक्ष साहेबांनी विचारलं बोदडे साहेबांना की जर ही सद्य परिस्थिती असताना तुम्ही हा अहवाल बनवलाच कसा,
अच्छा, त्यांना जा विचारा थोडक्यात.
जाब विचारला. तर अण्णा बोदडे साहेब म्हणले की विकासकांनी आम्हाला सर्वे करून दिला. आणि मग साहेबांनी विचारलं विकासक आहेत कोण?
बरोबर, हां हां
अधिकारी झोपडपट्टी निर्मूलन विभागाचे अधिकारी तुम्ही आहात, जो तुम्ही सर्वे किंवा जे काही तुम्ही अहवाल बनवलाय त्याच्यावरती तुमची सही आहे आणि तुम्ही विचारलं कुणाला?
बरोबर, हां हां.
स्थानिक लोकांच्या तुमच्याकडे सहमत्या होत्या का? किंवा तुम्ही आज सदृश्य गलिच्छ वस्ती हा अहवाल बनवलाय, ही हे पाहता, ही सद्य परिस्थिती पाहता हे सदृश्य गलिच्छ वस्ती आहे का?
अच्छा, बर, मग उत्तर आलं त्यांच्याकडून
मग त्यांच्याकडनं उत्तर आलं की सर मी हा जो अहवाल आहे तो पुनर्लोकित करतो.
करतो
त्यानंतर सेम ज्या एस एस आर ए पुणेच्या तहसीलदार मॅडम आल्या होत्या त्यांना विचारलं गेलं, त्यांनी तिथं बाजू मांडली की माझ्याकडे दोनशे सत्याऐंशी लोकांचे अर्ज आलेले आहेत.
अर्ज आले
जर मग त्यावेळेस मी साहेबांना म्हटलं, अध्यक्ष साहेबांना सांगितलं की जर सर माझ्या संजयनगरमध्ये महापालिकेने जी पुनर्वसन केलेली संख्या आहे ती एकशे सदुसष्ट असताना दोनशे सत्याऐंशी आले कुठून?
दोन सत्य आले कुठून? अच्छा,
तर मग सरांनी, अध्यक्ष साहेबांनी मॅडमला विचारलं की मॅडम तुम्ही सांगा हे दोनशे सत्याऐंशी आले कुठून?
मग ते पण सांगू शकले नाही,
त्या पण त्या सांगू शकल्या नाहीत. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की दोनशे सत्याऐंशी पैकी चौऱ्याहत्तर लोकांच्या सहमत्या माझ्याकडे आहेत आणि आम्ही एकावन्न टक्के लोकांच्या सहमत्या घेण्याची प्रयत्न करत आहोत.
प्रयत्न करतो.
तर मग साहेबांनी त्यांना सांगितलं की जर एकशे सदुसष्ट लोक असतील तर तुम्ही दोनशे सत्याऐंशी दाखवताय, तर दोनशे सत्याऐंशी लोकांचे कागदपत्र जे तुम्ही भरलेत, फॉर्म भरलेत आणि त्यांच्या सहमत्या घेतल्यात ते माझ्या समोर पुढच्या पंधरा दिवसामध्ये हजर करा.
दोन सत्याऐंशी आले कुठून आता, म्हणजे आता ह्या स्टेजला आलेले आहेत सगळे.
ह्या स्टेजला आलेले.
तुमची नेमकी मागणी काय त्याच्यात?
माझी नेमकी मागणी ही आहे सर की ज्या वेळेस एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये कायदेशीररित्या आमच्या एकशे सदुसष्ट लोकांचं पुनर्वसन केलं गेलेलं आहे, कायद्यामध्ये तरतूद नसताना फक्त स्वतःच आणि बिल्डर लोकांचं जे काही साटलोटा असेल सरकारी प्रशासकीय अधिकाऱ्यांचं आणि तिथला टीडीआर लाटण्याचा जो काही प्रकार असेल तो त्यांनी सोडून द्यावा आणि आमचं एक वेळेस पुनर्वसन झालेलं असताना दुबारा पुनर्वसन आमचं करू नये.
हम्म. हा सगळ्यात महत्वाचा विषय. एकदा पुनर्वसन झालं असताना पुन्हा पुनर्वसन कशाला, आणि त्याही पुढचा महत्वाचा आणखीन त्यातला महत्वाचा भाग असा आहे की हा संपूर्ण परिसर रेड झोन मध्ये येतो.
आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे
यापूर्वी एकोणनव्वदला पुनर्वसन झालं त्यावेळेस रेड झोनची हद्द डिक्लेअर नव्हती. म्हणजे देहूरोड दारुगोळा कारखान्यापासून हा परिसर म्हणजे दोन हजार यार्ड पर्यंतचा परिसर हा संरक्षित क्षेत्र ज्याला रेड झोन म्हणतात, तिथे कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट करता येत नाही. महापालिकेने या विषयावरती ज्यावेळेस हायकोर्टामध्ये अपील झालं होतं, हायकोर्टामध्ये स्थायी समितीच्या माजी अध्यक्ष सीमा सावळे त्यांनी ज्यावेळेस कोर्टामध्ये अपील केलं होतं, हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती, त्या याचिकेवरती स्पष्टपणे महापालिकेने केलेलं तिथलं झोपडपट्टी पुनर्वसन म्हणजे नंतरच्या काळात जे एन आर मध्ये ते सगळं बेकायदा ठरलेलं आहे. मग त्या परिसरात शंभर एकरावरची संपूर्ण वसाहत आहे ती आता सगळी बेकायदा ठरतील. महापालिकेची जबाबदारी येते आता याच्यामध्ये की या विषयावरती त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे. हे संपूर्ण रेड झोन मध्ये येतं, त्याच्यामुळे मुळात एस आर ए इथं प्रकल्प राबवूच शकत नाही, तर हा प्रस्ताव येतोच कसा, हा मूळ मुद्दा आहे त्याच्यामध्ये.
आणि sir S C S T आयोगामध्ये माननीय श्री ॲडव्होकेट मेश्राम साहेब उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग यांनी ज्या वेळेस आमच्या वादी आणि आरोपी प्रतिवादी यांचं म्हणणं ऐकून घेतल्याच्या नंतर ते एका त्यांनी एक निर्णय दिला की जे काही तुम्ही बोगस कागदपत्र बनवून जो काही एस आर ए प्रकल्प तुम्ही राबवताय त्याचा नवीन पुनर्लोकित अहवाल मला सादर पंधरा दिवसाच्या आत माझ्यासमोर सादर करा आणि जोपर्यंत मी म्हणजे मेश्राम साहेब किंवा कोर्ट जोपर्यंत ह्या निर ह्या प्रकरणाचा निर्णय किंवा आदेश करत नाही तोपर्यंत जैसे ती परिस्थिती ठेवावी असं तोंडी साहेबांनी जे काही अधिकारी तिथं होते त्यांच्या समोर त्यांचा निर्णय आदेश दिलेला आहे.
बरोबर बरोबर हम्म हम्म आदेश दिलेला आहे, त्यांचा निर्णय दिलेला आहे. साधारण म्हणजे आताची परिस्थिती ही अशी आहे संजय नगरची, अशा प्रकारे जसं आपण रावेतचं प्रकरण पाहिलं की रावेतच्या प्रकरणामध्ये झोपडपट्टी तिथे नसतानाही झोपडपट्टी दाखवली, म्हणजे अगदी शंभर सव्वाशे जी छोटी घरं आहेत, जी घरं त्या मूळ तिथल्या जाधव म्हणून जे रहिवासी आहेत सगळे मूळचे तिथले पिढ्यानपिढ्या चार पिढ्या राहणारे, त्यांची जमीन प्राधिकरणामध्ये गेली, तिथं ते त्या लोकांची घरं ती अतिक्रमण ठरली, अतिक्रमण ठरली म्हणून ती महापालिकेकडे आली, महापालिकेच्या कक्षाधिकाऱ्यांनी ती झोपडपट्टी ठरवली, नंतर त्या महापालिकेच्या रिपोर्टवरती एस आर एने ती झोपडपट्टी म्हटले आणि आता चौदाशे पंचावन्न घरांचा एस आर एचा प्रकल्प तिथे राबवणार आहे. जमीन लाटण्यासाठी एस आर ए काय करतो त्याचा हा उत्तम नमुना आहे जाधववाडी. आणि तसंच आता हा संजय नगरचा प्रकल्प आहे. संजय नगरच्या प्रकल्पामध्ये या लोकांना, मूळ लोकांना दुसरीकडे कुठेतरी एखाद्या कोपऱ्यात नेऊन त्याचं पुनर्वसन करायचं आणि संपूर्ण जागा ताब्यात घ्यायची, हा असा तिथला टीडीआर घ्यायचा. सगळ्यात मोठा विषय हा टीडीआरचा येतो. तिथला टीडीआर घ्यायचा आणि स्वतःचं उखळं पांढरं करून घ्यायचा. अशा प्रकारे पिंपरी चिंचवड शहरामध्ये नव्वद प्रकल्प एस आर एचे आहेत.
सत्तर प्रस्ताव दाखल आहेत, पस्तीस प्रस्ताव मंजूर केलेले आहेत, पस्तीस पस्तीस प्रस्ताव एस आर एच्या फाईलमध्ये अद्याप ते पेंडिंग आहेत, प्रतीक्षित आहेत. एक एक प्रकरणाचा आपण छडा घेणार आहोत. म्हणजे शहराचं एक एक गोरगरिबाला घर शंभर टक्के मिळालं पाहिजे, त्याच्याविषयी कोणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. गरिबांना चांगली घरं मिळायलाच पाहिजेत, प्रशस्त घर मिळायलाच पाहिजेत. परंतु त्याच्या नावाखाली, गरिबाच्या नावाखाली कोणी बिल्डर मंडळी आणि एस आर एचे अधिकारी हे जर स्वतःच उकळ पांढरा करून घेणार असतील ना, त्याच्यावरती अरबो खरबो रुपये त्याच्यात कमवणार असतील, तर तिथे कुठेतरी आपण लक्ष घातलं पाहिजे. जन होई या विषयावर तुम्ही बोललं पाहिजे. या संजय नगरचे नागरिक याविषयी काय बोलतात ना ते सुद्धा आपण ऐकूया, म्हणजे तुम्हाला वास्तव तिथलं काय आहे ते समजत. परंतु एस आर ए प्रकल्पाला स्थानिक रहिवाशांचा विरोध असताना तर एस आर ए म्हणजे स्लम रिहॅबिलिटेशनचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहे गटणे साहेब, त्यांचा आग्रह कशासाठी पाहिजे? ते सांगतात आमचा अधिकारी आम्ही तिथे एस आर ए राबवणार, म्हणजे या लोकांच्या घरावरती बुलडोजर चालवणार. ही कुठली मग म्हणजे हुकुमशाही झाली एक प्रकारची, ही म्हणजे भयंकर आहे. एक प्रकल्प नाही हा, रावेचा किंवा संजयनगरचा एक प्रकल्प नाही, असे आता नव्वद प्रकल्प आहेत. प्रत्येक विषय हा चर्चेला येणार आहे आणि येत्या महापालिका निवडणुकीमध्ये एस आर ए हा एकच विषय असा राहणार आहे की तो संपूर्ण सत्ताधाऱ्यांना, जे कोणी सत्तेवर आता आहेत त्यांना सळो की पळो करून सोडणार आहे. त्याच्यामुळे हा विषय फार गंभीर आहे. संजय नगरच्या या विषयावरती पुन्हा काही डेव्हलपमेंट असेल त्या संदर्भात आपण जरूर बोलू. दरम्यान संजय नगरचे नागरिक या विषयावर काय बोलतात ते आपण ऐकू.
आम्हाला एस आर ए आम्ही एकोण एकोणीसशे एकोणनव्वद साली आम्ही इथं आलोय.
एकोणीसशे
आम्हाला नगरपालिकेने इथं अं, पुनर्वासन करून आम्हाला स्वतःचं घर, मालकी हक्काचं घर दिलेलं आहे. तर आम्हाला तिथं बसवलंय त्यांनी. तर आता आमचं पुनर्वसन आम्हाला एस आर ए आणलं इथं त्या नगरपालिकेच्या लोकांनी. तर ते आम्हाला एस आर ए नको आहे. आमचं मालकी हक्काचं घर आम्हाला पाहिजे. आम्हाला दलित जनतेला त्यांनी अं, असं आमच्यावर त्यांनी दबाव टाकलाय आणि दलित लोकावाला त्यांनी असं म्हणतात की असे लोक इथं नको आहे, म्हणून आम्हाला त्यांनी बेघर बेवज आमचं ब- बेघर केलंय त्यांनी. तर आम्हाला ती एस आर ए नको ना कोण नको. आम्हाला मालकी हक्काचं घर आम्हाला इथंच आम्हाला बरं आहे. आम्हाला हीच आम्ही त्या त्या कुटुंब आम्ही समाधान मानतो आणि आम्ही आमच्या घरात राहतो. आम्हाला दुसरं घर नको आहे.
तीस चाळीस वर्ष झालं आम्ही इथं राहतोय. लहानाचं मोठं आम्ही इथंच झालोय. आम्हाला एस आर आयचा काय प्रकल्प नको आहे. आमचे जे जे घर आहेत त्याच्यात आम्ही खुश आहोत. आम्हाला दुसरं कोणतं घर पण नको आहे आणि आम्हाला दुसरा एस आर आयचा प्रकल्प पण नको आहे. आम्हाला जिथं आहे ना तिथंच राहू द्या. आम्ही दलित आहोत म्हणून आमच्यावर अन्याय नका करू तुम्ही, बस.
सर्वेक्षण करताना कोणी दमदाटी केली का?
नाही केली दमदाटी. आमच्या हक्काचं घर आहे, आम्हाला दमदाटी कोणी नाही केली.
आमचं एकोणीसशे एकोणनव्वद साली महानगरपालिकेने अधिकृतरित्या पुनर्वसन केलेलं आहे. तरी तरी येथील काही नगरसेवक तसेच महानगरपालिकेचे पदाधिकारी तसेच एस आर ए प्रकल्पातील काही मुख्य लोक या सर्वांनी संगनमत करून आम आमच्या येथील बौद्ध बौद्ध समाजावर अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि तो आम्हाला मान्य नाही. याच्यामध्ये मुख्यमंत्री सरांनी व्यवस्थित लक्ष घालून आमचे पुनर्वसन थांबवावे आणि एस आर ए हटवावा.
ज्या टायमाला आम्ही सेक्टर सत्तावीस मधून आम्हाला महानगरपालिकेनं त्यावेळेस महानगरपालिकेने त्यावेळेस आमचं पुनर्वसन सेक्टर बावीस मध्ये केलं. त्या टायमाला या या ठिकाणी रोड झोन रोड झोन असताना आम्ही जे पहिली स्थिती होती आमची सेक्टर सत्तावीस मध्ये ती स ती स्थिती आमची सगळं व्यवस्थित होती, तरी सुद्धा महानगरपालिकेने आम्हाला इथं आणून या रोड रेड झोनमध्ये आम्हाला टाकलेलं आहे. या रोड झोनमध्ये आम्ही राहत असताना इथं आम्ही आमच्या आई वडिलांनी गोरगरिबांनी कष्ट करून इथं प्रशस्त चांगले घरं वगैरे आपल्या हक्काने बांधली होती. ती प्रशस्त झाल्यानंतर आता महानगरपालिकेने आणि एस आर एने असा घाट आणलेला आहे की आम्हाला गलिच्छ वस्तू दाखवून आम्हाला गलिच्छ दाखवू गलिच्छ वस्तू दाखवून आम्हाला बेघर करण्याचा प्रयत्न एस आर ए आणि महानगरपालिका आणि जो बिल्डर आहे साई मिरेकल यांच्या मार्ग याच्या संगनमताने आम्हाला इथून उठवण्याचा प्रयत्न होत आहे. आम्हाला पी सी बी न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून एवढीच विनंती असेल की आम्ही या ठिकाणी राहत असताना आम्हाला या ठिकाणी सगळ्या सुखसुविधा आहे. आमच्या बाजूलाच मोठाले दवाखाने आहेत, हॉस्पिटल आहेत, पोलीस चौकीत आहेत. आम्हाला इथं सगळे लाईट पाणी सगळी व्यवस्था असताना हा प्रकल्प कशासाठी आणि हा हा प्रकल्प कोणासाठी? जर का तुम्हाला गोरगरिबाचं कल्याण करायचं असेल तर ज्यांना खरंच घरं नाहीये, जे खरंच बेघर आहे, अशा लोकांसाठी तुम्ही एस आर ए प्रकल्प करावा. आम्हाला या एस आर ए प्रकल्पाची गरज नाही. आम्ही ऑलरेडी आमचं पुनर्वसन झालेले असताना हा परत पुनर्वसन कशासाठी? हे पुनर् परत पुनर् पुनर्वसन तुम्ही का करताय? आम्हाला दलित बौद्ध तुम्ही लोकांना तुम्ही बेघर करण्याचा प्रयत्न करताय, असं जर का करू नका. कारण की आम्ही इतकं वर्षांनी इथं राहत असताना इतक्या वर्षांनी आमच्या घरावर कोणतीच आळ आली नाही. आत्ताच का एस आर ए प्रकल्प येतोय आणि कशासाठी येतोय आणि कोणासाठी येतोय? या एस आर ए प्रकल्पाची आम्हाला मुळीच गरज नाही आहे. या एस आर ए प्रकल्पाचा आम्ही सगळे सेक्टर बावीसच्या वतीने, संजयनगरच्या वतीने आणि एकशे सदुसष्ट लोक आमचे जे मेन वटाधारक आहे त्यांच्या विरोधाने आम्ही या एस आर ए प्रकल्पाचा विरोध करतो.
संजय नगरचं पुनर्वसन एकदा झालं होतं, पुन्हा पाहिजे का?
नाही नाही, आम्हाला संजयनगरचं पुनर्वसन झालेलं आहे. या पुन या परत पुनर्वसनची संजयनगर वासियांना गरज नाही. इथं सर्व यांची पक्के घरं आहेत, डबल डबल मजली घरं आहेत आणि इथं सगळे व्यवस्थित संजयनगरचे रहिवासी राहतात. परत पुनर्वसनाची आम्हाला बिलकुल गरज नाही आहे.
तर नगरपालिकेनं ती इंदिरा गांधीच्या काळामध्ये पुनर्वसन झालेलं आहे. तीन हजार तीनशे सहासष्ट गाळे नगरपालिकेनं बांधून आम्हाला नम्र टाकून आमच्या इथं नगरपालिकेनं त्यांच्या गाडीमध्ये आम्हाला इथं गाडीवर आणून सोडलंय. आम्हाला पत्रे अंगण पाच पाच हजार रुपये देऊन आम्हाला घरा बांधून घ्या राहा म्हणून सांगितलंय. आम्ही पुनर्वसन आमचं पुन्हा डबल पुनर्वसन नाही पाहिजे, कारण मोदीनं रातोरात नोटबंदीचा कायदा कसा काढला तसं ही नगरपालिकेच्या लोकांनी रातोरात खेळ करून आमच्यावर अन्याय केलेला आहे. आम्ही अन्याय दूर करणार नाही, जिंकू किंवा मरू, पण आम्ही सोडणार नाही. आमच्या घरी इथं आम्हाला पाहिजे.
संरक्षण करताना कोणी दमदाटी केली का?
आम्हाला कोणी जमतं नाही, रातोरात केलं ही अंधारात.
प्रथम आमचं जे पुनर्वसन सेक्टर नंबर सत्तावीसमध्ये आम्ही पहिले राहत होतो. सेक्टर नंबर सत्तावीसमधून आमचं पुनर्वसन एकोणीसशे एकोणनव्वद साली या ठिकाणी सेक्टर नंबर बावीसमध्ये करण्यात आलं. या ठिकाणी करण्यात आलं असताना आम्हाला अ, पुनर्वसनाच्या वेळेस आम्हाला पाच सात पत्रे, पाच अँगल आणि पाच हजार रुपये आम्हाला घर बांधण्यासाठी दिले होते. तर ते अ, आत्ता आमचे या सध्याचे ठिकाणी, या आत्ताचे सध्याचे घर आमचे आर सी सीचे दो दोन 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 मजल्याचे आमचे घरं या ठिकाणी आहेत. आम्हाला या ठिकाणी अ, शाळा, महानगरपालिकेची शाळा आहे, दवाखाने आहे, अ, पोलीस चौकी आहे. या ठिकाणी सर्व सुविधा आम्हाला असताना देखील महानगर इथे बुद्धविहार आहेत आणि या ठिकाणी रस्ते वगैरे आमच्या अ, आमच्या च- या रस्त्या आमच्या रस्त्यामध्ये फोर व्हीलर येऊ शकते, थ्री व्हीलर येऊ शकते, गाड्या येतात आमच्या या ठिकाणी. तरीही आमच्या इथे अ, महानगरपालिकेचे कर्मचारी यांनी या ठिकाणी अ, गलिच्छ वस्ती दाखवून या ठिकाणी आम्हाला डबल पुनर्वसनाचा आम्हाला या ठिकाणी एस आर एचा प्रकल्प या ठिकाणी आणलेला आहे आणि तो आम्हाला या ठिकाणी मान्य नाही आणि आम्ही या एस आर एचा या ठिकाणी आम्ही पूर्ण विरोध करतो आणि आम्हाला एस आर ए या ठिकाणी नाही पाहिजे. आमची जी या ठिकाणी वस्ती आहे या ठिकाणी आम्हाला अ, राहावे, अ, आमची या सगळ्यांची अ, या ठिकाणी मागणी आहे. या ठिकाणी थांबतो.
सर्वेक्षण करताना कोणी दमदाटी केली का?
सर्वेक्षण करताना आम्हाला सर्वेक्षण ज्या ठिकाणी करण्यात आलं त्यावेळेस कोणालाच माहीत नाही. आम्ही सर्वजण या ठिकाणी कामाला जातो. अ, आमचे जे स- म- अडाणी लोक, म्हातारे माणसाचे घरी असतात, त्यांना काय माहीत माहीत नसताना या ठिकाणी आमचं सर्वे करण्यात आलेलं आहे आणि आमच्या घरी येऊन घरी कोण नसताना, शिकलेले कोण घरी नसलेल्या अडाणी माणसाकडून त्यांनी फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि अ, भाडेकरूचे पण जास्त फॉर्म
काय बोलून फॉर्म भरून घेतले?
फॉर्म भरलेच नाही. त्यांना म्हटले की आम्हाला म्हटले की नाही का तुम्हाला आम्हीच दाखवलं आम्हाला की नाही का तुम्हाला हे घर ठेवून आम्हाला दुसरं तुम्हाला दुसरं घर अ, देण्यात येईल, पण असं त्यामध्ये काहीच उल्लेख नाहीये. त्यावेळेस ज्यांनी फॉर्म भरून घेतला त्यावेळेस आम्हाला काहीच सांगितलेलं नव्हतं आणि घरामध्ये जे अडाणी लोक आहेत त्यांच्याकडून फॉर्म भरून घेतलेला आहे आणि जे अ, अडाणी लोक आहेत त्यांच्याकडून फॉर्म भरून घेतला आणि त्यांना नंतर समजलं की नाही का हे घर उठून तुम्हाला दुसरं घर देण्यात येणार आहे. तर असं काही नाही आहे, त्यांनी हे घर उठून आम्हाला दुसरं घर द्या- देणार आहे असं त्या फॉर्ममध्ये लिहिलं होतं.
एकोणीसशे एकोणनव्वदला आकुर्डी प्राधिकरणातून सत्तावीस सेक्टर मधून आमचं पुनर्वसन करून आम्हाला इथं बावीस सेक्टर मध्ये आणलेलं आहे. महानगरपालिकेने आमच्या सगळ्या सुखसुविधा पुरवलेल्या आहेत, पण आता आमचं जी सुखसुविधा चाललेलं आहे ते आम्हाला कुणीतरी आपलं उठवण्याचा प्रयत्न करतोय, तर ते आम्हाला नको आहे. एस आर ए नको आहे ना दुनिया नको आहे आम्हाला. आम्हाला हा हेच आम्हाला बास झालं.